parbhani जिल्हा धनगर समाज बांधव आक्रमक. जिल्ह्यातील प्रमुख महामार्गावर केला चक्काजाम आंदोलन. parbhani गंगाखेड, parbhani वसमत, parbhani जिंतूर, parbhani पाथरी चारही महामार्ग केले बंद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाचा अंत पाहू नये, तत्काळ ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. धनगर समाज बांधवांनी व्यक्त केला आक्रोश. 17 सप्टेंबरपासून जालना येथे दीपक बोराडे हे धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले आहे. पण राज्य सरकारकडून अद्यापही याचे गांभीर्य न घेतल्यामुळे आता धनगर समाज वेगवेगळ्या माध्यमातून राज्यभर आंदोलन करत आहे. आज धनगर समाज बांधवांच्या वतीनं parbhani जिल्ह्यातील प्रमुख महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. धनगर आरक्षणाचे तत्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. दीपक बोराडे यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्यावर सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाचा अंत पाहू नये. 2014मध्ये बारामती येथे दिलेले आश्वासन फडणवीस यांनी पाळावं अशा भावना यावेळेस धनगर समाज बांधवांनी व्यक्त केल्यात.
दीपक भाऊ बोराडे यांच्या आदेशानुसार पेडगाव फाट्यावर धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. या मागणीसाठी सर्व थरातून समता परिषदेच्या वतीनं या धनगर समाजाच्या ST आरक्षणाबद्दल आम्ही सर्व समता परिषद कार्यकर्ते, सर्व बांधव आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि ही मागणी खूप जुनी आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून सुद्धा धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण दिलेलं आहे, पण ह्या सत्ताधारी लोकांनी जाणून बुजून या वर्गाकडे लक्ष केलेलं आहे, म्हणजे दुर्लक्ष केलेलं आहे. धनगड हा अपभ्रंश, म्हणजे धनगर समाज हा ओरिजिनल धनगर समाज आहे, पण त्याचं धनगड हा अपभ्रंश झालेला आहे. ही दुरुस्ती करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या धनगर समाजाचा अंत पाहणे आणि ST आरक्षणामध्ये अंमलबजावणी करावी धनगर समाजाची, आणि ह्या सर्व समाजाचा रोष न पत्करता आणि त्यांचा अंत न पाहता हे ST मध्ये आरक्षण देण्यात यावं, ही शासनाला विनंती.
येथे रास्ता रोको केलेला आहे. दीपक भाऊ बोराडे 17 सप्टेंबर पासून अमर उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणार्थ आम्ही हा पाठिंबा दिलेला आहे. आमच्या धनगर समाजाची मागणी आहे की आमची ST मध्ये अंमलबजावणी झालेली आहे, फक्त अंमलबजावणी करण्याबाबत आमची ST मध्ये अंमलबजावणी करावी ही सरकारला नम्र विनंती आहे. सरकार आम्हाला नुसती दिशाभूल करत आहे, बैठकीला बोलवत आहेत, फोनवरून चर्चा होत आहेत, पण हा पूर्ण निष्फळपणा आहे, समाजाची दिशाभूल आहे. समाजाला आता आम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही समाजाचा ST आरक्षणाचा GR काढा आणि तात्काळ प्रस्ताव हा राष्ट्रपती महोदयांकडे पाठवा, ही आमची धनगर समाजाची विनंती. आम्हाला गेल्या भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून 1956 पासून आम्हाला फक्त एक चॉकलेट दिल्या जात आहे, समाजाला फसवल्या जात आहे की तुम्ही ST मध्ये तुम्हाला सवलती लागू करू, हे करू, पण कुठल्याही प्रकारचं शासन गांभीर्य घेत नाही. 2014ला बी देवेंद्र फडणवीस म्हणले होते, तुमच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमची ST आरक्षणाची अंमलबजावणी करू. त्यानंतर 100 कॅबिनेटच्या वर झाले आता तरी सुद्धा तेच आहे. त्याच्यामुळे आमची ही रास्ता रोको केलेला आहे आणि हे दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा आहे. जर तुम्ही आता याच्यामध्ये जर दखल नाही घेतली तर तात्काळ आम्ही पुढचं नियोजन दीपक भाऊ सांगतील त्या पद्धतीने अजून तीव्र आंदोलन करणार.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.